नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी अचूक बोलणं जितकं इम्पॉर्टंट आहे ना, तितकंच इम्पॉर्टंट आहे योग्य शब्द योग्य ठिकाणी ठेवणं. आज आपण ॲडव्हर्ब शिकणार आहोत. ॲडव्हर्बचे वेगवेगळे प्रकार आहेत. ॲडव्हर्ब ऑफ मॅनर्स आहे, ॲडव्हर्ब ऑफ टाईम आहे, ॲडव्हर्ब ऑफ प्लेस आहे, adverb of frequency, adverb of contrast. पण आज आपण घेणार आहोत adverb of frequency. आता हा जो व्हिडिओ आहे तो तीन टप्प्यात होईल. पहिल्यांदा मी तुम्हाला ॲडवर्ब म्हणजे काय आणि adverb of frequency म्हणजे काय आणि कोणकोणते शब्द adverb of frequency येतात ते शिकवणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये ते शब्द योग्य ठिकाणी कसे वापरायचे हे शिकवणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला स्वतः प्रयत्न करायचे आहे, शिकलो आहे ते अचूकतेने सांगण्याचा. सो बघा, ॲडव्हर्ब म्हणजे काय, तर सिम्पली तुम्हाला सांगतोय, क्रिया कशी घडली, कुठे घडली, कधी घडली, लक्षात आलं का, किती वेळा घडली, हे सांगणारे जे शब्द असतात यांना म्हणतात ॲडव्हर्ब. बरोबर. जो क्रिया क्रियेला ॲड करतो, तुमच्या लक्षात आलं असेल. जसं तो बोलतो म्हणजे he speaks, पण तो कसा बोलतो, he speak well. तो धावतो, he runs, पण तो कसा धावतो, he runs slow, fast. लक्षात आलं का? सो ॲडवर्ब हा नेहमी क्रियेबद्दल माहिती सांगत असतो, पण ही क्रियेची माहिती सांगत असताना तो वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो, म्हणजे कधी, कसा, केव्हा. लक्षात आलं का? तर आज आपण त्यातल्या फक्त एका ॲडवर्बची माहिती घेणार आहोत, adverb of frequency. Frequency म्हणजे काय, तर क्रिया किती वेळा घडली. लक्षात आलं का? सो किती वेळा एखादी क्रिया घडली हे सांगणारे जे शब्द असतात, ॲक्शनबद्दल माहिती, त्यांना म्हणतात adverb of frequency. आता adverb of frequency तर तुम्हाला बरेच दिसत आहेत आणि मग मुलांचा गोंधळ हाच होतो की एकतर त्याचे अर्थ कळत नसतात, त्यामुळे तुम्हाला इंग्रजी बोलताना किंवा लिहिताना ते वापरता येत नाही. सो बघा, जनरली तुम्ही adverb of frequency ला तीन टप्प्यामध्ये विभागू शकता. एक, एखादी क्रिया घडलीच नाही किंवा घडतच नाही असं सांगणारा एखादा शब्द असू शकतो, ज्याला आपण म्हणतो नेवर. नेवर म्हणजे कधीच नाही. जेव्हा एखादी क्रिया घडतच नाही असं तुम्हाला सांगायचं आहे, नेवर. कशाला? एखादी गोष्ट तुम्ही करतच नाही, जसं तुम्ही म्हणता ना की मी दुपारी झोपतच नाही, कधीच झोपत नाही, माझी ती क्रिया होतच नाही, त्यावेळी तुम्हाला नेवर वापरायचं आहे. जर एखादी क्रिया शंभर टक्के होते, शंभर टक्के, तर तुम्ही ऑलवेज किंवा रेग्युलरली असे ॲडवर्ब वापरू शकता. समजा तुम्ही नेहमी शाळेत जाता, तुम्ही काय म्हणणार, I yes I always go to school, बरोबर. सो जी क्रिया नेहमी घडते त्याला तुम्ही ऑलवेज किंवा रेग्युलर ह्या ॲडवर्बचा वापर करू शकता.
आणि जर एखादी क्रिया फिफ्टी फिफ्टी चान्सेसमध्ये आहे तर तुम्ही सम टाईम यूज करू शकता. ओके, जसं की ती कधी कधी माझ्या घरी येते, कधी कधी म्हणजे येते नाही येते, लक्षात आलं? सो जेव्हा ज्या गोष्टी फिफ्टी फिफ्टी होतात, आता यांच्या दरम्यान पण काही असू शकतं, बरोबर की नाही? जसं की एखादी क्रिया घडतच नाही असं नाही, पण क्वचितच घडते. म्हणजे सिम्पली जेव्हा तुम्ही मराठीमध्ये क्वचितवाला सेन्स देत असाल, घडतच नाही असं नाही, पण फिफ्टी फिफ्टी पण होत नाही, तर क्वचितच घडते, पण खूप क्वचितच. हो, मग त्यावेळी तुम्हाला ह्या क्वचित या शब्दासाठी तुम्हाला हे शब्द यूज करता येतील. जसं की ऑकेजनली. ऑकेजनली म्हणजे काही प्रसंगी, बरोबर? आपण म्हणतो ना, मी काही प्रसंगी साडी नेसते, कधीच नेसत असं नाही, काही प्रसंगी. तर तुम्ही सेल्डम, सेल्डम म्हणजे क्वचितच, लक्षात आलं का? तो क्वचितच हसतो, क्वचितच हसतो पण क्वचितच. रेअरली, बरोबर? मी क्वचितच तिथे जातो. हार्डली, हार्डली पण क्वचितच, लक्षात आलं का? तो क्वचितच अभ्यास करतो. एव्हर, एव्हर हा शब्द कधीतरी अशा अर्थाने, ॲट एनी टाईम अशा अर्थाने घेतला जातो. तुम्ही ऐकलं असेल, बरोबर ना, की तू कधीतरी तो तिथे गेलायस का, कधीतरी, त्यावेळी तुम्ही एव्हर ह्या शब्दाचा वापर करता. हार्डली एव्हर, कधी कधी ना दोन, जसं आता इथे बघा, हार्डली आणि एव्हर हे दोन ॲडवर्ब घेऊन एखादा शब्द तयार होऊ शकतो नवीन. हार्डली एव्हर, कधीतरी, हार्डली एव्हर, जो हार्डली आणि एव्हरपेक्षा अजून कमीपणा दाखवतो, लक्षात आलं का? किंवा scarcely, scarcely means like hardly, rarely, या शब्दांचे ते मिनिंग्ज आहेत. सो जेव्हा तुम्हाला क्वचितच मला सेन्स द्यायचा असेल, याच्यापैकी एखादा शब्द तुम्ही यूज करू शकता. आणि समजा फिफ्टी फिफ्टीपेक्षा जास्त वेळा, पण नेहमी नाही, पण जास्त वेळा, अशा वेळी एखादी क्रिया तुम्ही वारंवार करताय पण नेहमी करताय असं नसेल सांगायचं, तर त्यावेळी तुम्हाला या शब्दांचा यूज करता येईल. जसं की युज्युअली तुम्ही यूज करता, युज्युअली, बरोबर? मी युज्युअली टी शर्ट घालतो, बरोबर, आपण असं म्हणतो. नॉर्मली आपण म्हणतो ना, नॉर्मली, नॉर्मली मी टी शर्ट घालतो. किंवा जनरली, ऑफन, ऑफन म्हणजे सुद्धा वारंवार. फ्रिक्वेंटली, फ्रिक्वेंटली म्हणजे सुद्धा सतत. तो फ्रिक्वेंटली माझ्या घरी येतो, तो सतत माझ्या घरी येतो. फ्रिक्वेंटली हंड्रेड पर्सेंट नाही, पण most of the time, almost. Nearly, nearly म्हणजे जवळपास. नियरली ऑलवेज, नियरली ऑलवेज दोन शब्दांनी तयार झालेला आहे. लक्षात आलं का? आणि नियरली ऑलवेज थोडं नियरलीला पुढे घेऊन जातं. नियरली शब्दाला नियरली ऑलवेज म्हणजे जवळपास ऑलवेजकडेच घेऊन जातं तुम्हाला. आणि स्टील, स्टील म्हणजे अजूनही. लक्षात आलं का की क्रिया चालू आहे, कंटिन्युटी दाखवतो स्टील शब्द. सो I hope तुम्हाला हे adverb of frequency समजले असतील. आता आपण दुसऱ्या टप्प्यात येऊया, जिथे मी तुम्हाला दोन नियम सांगेन की हे adverb of frequency कुठे वापरायचे असतात वाक्यामध्ये, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला स्वतः वाक्य देणार आहे. आता यावेळी मी काय करतोय, मला जर थोडीशी स्पेस हवी म्हणून हे शब्द जे आहेत ते थोडेसे ॲडजस्ट करून वरती लिहितोय, पुसत नाही आहे कारण तुम्हाला ते दिसले पाहिजेत. लक्षात आलं का? सो भेटूया दुसऱ्या पार्टमध्ये. adverb of frequency ते दोन रूल जे तुम्हाला adverb of frequency जे वर्ड्स आहेत ते प्रॉपरली वाक्यामध्ये ठेवण्यासाठी मदत करतील. सो बघा, सिम्पली रूल असतो, रूल फर्स्ट, adverb of frequency जे शब्द असतात ते जनरली कर्त्यानंतर वापरा. म्हणजे सिम्पली वाक्यामध्ये सब्जेक्ट असतो आणि तो सब्जेक्ट काहीतरी क्रिया करत असतो, तर सब्जेक्ट जेव्हा होईल तुम्ही लगेच त्याच्या पुढे तुम्हाला हे जे adverb of frequency वापरायचे आहेत ते वापरू शकता. पण याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे. नियम दोन काय सांगतो, पण जर कर्त्यानंतर म्हणजे सब्जेक्ट नंतर जर टू बीचं रूप आलं किंवा एखादा मॉडल आला तर तुम्हाला लगेच सब्जेक्ट नंतर वापरायचं नाही, तर टू बी किंवा मॉडल नंतर वापरायचं आहे. आता हे काय आणि कसं काम करेल बघा इकडे. आता मी दोन्ही सेम वाक्य घेतलीत म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. जसं आता मी शी आस्क मी, याचा अर्थ आहे ती मला विचारते, बरोबर. आता मला याच्यामध्ये येस हवं आहे, शी आस्क मी, ती मला विचारते. आता याच्यामध्ये मला समजा ऑलवेज हा adverb of frequency टाकायचा आहे. सो मी फक्त काय करेन, शी हा सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर लगेच मला adverb of frequency बोलायचं आहे. शी ऑलवेज आस्क मी, लक्षात आलं का? ऑलवेज, शी ऑलवेज. जसं मराठीमध्ये पण आपण म्हणतो की नाही, ती नेहमी मला प्रश्न विचारते, ती नेहमी. सो ती आणि नंतर येणारा जो ॲडव्हर्ब आहे तो लगेच लिहायचा. पण याच्यामध्ये आता इथे बघा, she is with me, okay, ती माझ्यासोबत आहे. आता तुम्हाला सम समजा असं म्हणायचं आहे ती नेहमीच माझ्यासोबत आहे, तर तुम्ही हे वाक्य असं नाही लिहायचं की she always is with me, it's wrong. तुम्हाला म्हणावं लागेल she is always with me. So तुमच्या लक्षात आलं का, इथे शी नंतर टू बीचं टू बीचं रूप आहे. आता टू बीची रूपं म्हणजे काय, तर is, am, are, was, were ही सगळी टू बीची रूपं आहेत, किंवा have, has, had. यांच्यासाठी तुम्हाला याच्यानंतरच तुम्हाला ऑलवेज यूज करायचं आहे, लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, <clears throat> ही गोष्ट तुम्हाला कळली असेल.
<clears throat> I dot dot wear T shirt. Me T shirt घालतो. आता मला ह्याच्यामध्ये एखादा इथला ॲडवर्ब यूज करायचा आहे. मी क्वचितच टी शर्ट घालतो. क्वचितच वाल्यानं तुम्हाला काय वापरता येईल? तुम्हाला यामधला वापरता येईल. सो मला I hardly, seldom, occasionally कुठलंही वापरू शकता. समजा मला हार्डली शब्द, रेअरली काहीतरी घ्यायचं आहे, सो मी रेअरली शब्द घेतो आहे. I rarely wear T shirt. लक्षात आलं का? पण आता हेच वाक्य बघा, I will wear T shirt म्हणजे भविष्यात मी म्हणतोय. तर तुम्हाला इथे असं नाही म्हणायचं आहे I rarely will wear T shirt, wrong. कारण हे मोडल आहे. जसं मोडल किंवा टू बीचं आलं रूप की तुम्हाला त्याच्या पुढे लिहायचं आहे I will. आपण इथे रेअरली घेतलं, I will rarely wear T shirt. लक्षात आलं का? सो हे समजून घ्या. So will, can, could, may, might, must याच्या पुढेच तुम्हाला ते यूज करायचं आहे. आता इथे विराट हिट सिक्सर, विराट षटकार मारतो, हिट सिक्सर. आता याच्यामध्ये समजा मला काही घ्यायचं आहे, नेहमी षटकार मारतो, ओके, तर मी काय म्हणेल, विराट ऑलवेज. ठीक आहे, तुम्ही म्हणाल नको सर समटाईम घ्या, चालेल, विराट समटाईम हिट्स सिक्सर. लक्षात आलं का? सो इथे तुम्ही लगेच सब्जेक्ट नंतर घेतला. पण आता इथे बघा विराट कुड मॉडल आलेला आहे. सो तुम्हाला म्हणावं लागेल Virat could <clears throat> always hit sixer. So I am sure हे दोन्ही रूल तुम्हाला समजले असतील. आता वेळ आलेली आहे तुम्हाला ज्या गोष्टी समजल्या त्या प्रॅक्टिकली यूज करण्याची. सो तिसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला काही वाक्य घेऊन येतो आहे आणि त्या वाक्यांचा आपण योग्य तऱ्हेने ह्या फ्रिक्वेन्सी, adverb of frequency आहेत ते वापरण्याचा प्रयत्न करूया. चला आता या शेवटच्या भागामध्ये आपल्याला किती adverb of frequency कळलेला आहे ते चेक करूया. सो इथे वाक्य आहेत, या वाक्यांच्या समोर तुम्हाला एक adverb of frequency आहे, तो तुम्हाला योग्य ठिकाणी यूज करायचा आहे. सो वाक्य आहे we play cricket in school. So तुम्हाला इथे हार्डली शब्द यूज करायचा आहे. काय वाटते कुठे येईल? We, yes, we hardly, we hardly play cricket in school. We play hardly cricket, no, कारण लगेच सब्जेक्ट नंतर तुम्हाला adverb of frequency बोलायचं आहे. She is in standard ten, ती दहावी इयत्तेत आहे. स्टील हा वापरायचा, स्टील म्हणजे अजूनही. काय वाटते कुठे तुम्ही वापरणार? Very good, She is still in standard ten, कारण इथे मोडल टू बीचं रूप आलेलं आहे. सो टू बीच्या रूपानंतर तुम्हाला यूज करावं लागणार. I had pulled the chain. Me chain खेचली होती असं वाक्य आहे. आता इथे तुम्हाला ऑलमोस्ट शब्द म्हणजे जवळपास मी चेन खेचलीच होती. सो तुम्हाला इथे कुठे वापरता येईल? Very good, very good. I had almost pulled the chain, कारण इथे हॅड हे टू बीचं रूप आहे. Okay. My father watch serials, watches, sorry, my father watches serials. तुम्हाला शब्द वापरायचा आहे नेवर. कुठे येईल? Very good. <clears throat> My father never watches serials, कारण माय मा फादर हा तुमचा सब्जेक्ट आहे. शेवटचं वाक्य, He can sit on your place. तो तुझ्या जागेवर बसू शकतो आणि तुम्हाला शब्द वापरायचा आहे समटाईम्स. सो समटाईम शब्द तुम्ही कुठे वापरणार? Very good. I hope me very good म्हणतोय त्यावेळी तुम्हीसुद्धा बरोबर गेस करताय. He can sometime sit on your place. So I am sure adverb of frequency आहे हे तुम्हाला प्रॉपरली कळलेलं असेल. आणि जर तुम्हाला असेच ग्रामरचे व्हिडिओज हवे असतील तर जरूर मला कॉमेंट्स बॉक्समधून तसं कळवा, म्हणजे मी तुम्हाला असे वेगवेगळे <clears throat> ग्रामरचे टॉपिक्स जरूर घेऊन येईन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, मित्रांमध्ये शेअर करायचा आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.